अलीकडे कंत्राटदार कोणत्याही विभागाचा असू द्या, त्याची मगरुरी एवढी वाढली की पुसता सोय नाही. बीड जिल्ह्यात पाणी टंचाईच्या काळात महसूल प्रशासनाला टँकर सुरू करायचे असेल तर जिल्ह्याचे कंत्राट घुमरे नामक कंत्राटदाराला सुटल्याने त्याच्या नावे उपजिल्हाधिकारी यांना टँकर सुरू करण्याचे आदेश काढावे लागतात. अंबेजोगाई तालुक्यातील 6 गावांना टँकर सुरू करण्याचे उपजिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले, मात्र राडी गाव वगळता इतर कोणत्याही गावाला कंत्राटदाराने अद्यापही टँकर सुरू केले नाही. पाणी टंचाईच्या काळात कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्याने हयगय केली तर जिल्हा अधिकारी त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करतात. बीड जिल्ह्यातील टंचाईग्रस्त गावात टँकर सुरू करण्याचे उपजिल्हाधिकारी अंबेजोगाई यांनी लेखी आदेश देऊनही तो कंत्राटदार घुमरे नामक पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करत नसेल, त्यामुळे गोरगरीब नागरिकांना भर उन्हात डोंगर चढून पिण्याचे पाणी आणावे लागत असताना उष्माघाताचा बळी गेला तर जबाबदार कोण, असाही सवाल उपस्थित केला जात आहे. अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांनी टंचाईग्रस्त गावाचा दौरा करून आल्यानंतर कंत्राटदार घुमरेंना तातडीने टँकर सुरू करण्यासाठी फोन केला तर त्या कंत्राटदाराने फोनही उचलला नाही. प्रशासनाने अशा मगरूर कंत्राटदारासमोर हात टेकले नाहीत. तहसीलदार यांनी कंत्राटदाराचा अहवाल जिल्हाधिकारी बीड यांना पाठवला आहे. जिल्हाधिकाऱ्याकडून अशा मगरूर कंत्राटदारावर कार्यवाहीची अपेक्षा जनतेतून व्यक्त केली जात आहे. जिल्हाधिकारी काय भूमिका घेतात पाहावे लागेल. अंबेजोगाईचे तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्या संयुक्त स्वाक्षरीचे लेखी पत्र अंबेजोगाई नगर परिषदेचे CO यांना दिले आहे. त्यात म्हटले आहे की उपजिल्हाधिकारी यांनी राडी व माकेगाव या 2 गावासाठी टँकर मंजूर केले आहेत. 30 एप्रिल 2024 ते 30 जून 2024 म्हणजे 2 महिने अंबासाखर फिल्टरवरून टँकर भरून पाण्याचे द्यावेत. जी पाणीपट्टी असेल ती भरण्यास आम्ही तयार आहोत. टँकरच नाही तर पाणी पुरवठा होणार कसा? कंत्राटदाराने अहवाल बनवून भविष्यात बिल उचलवणे म्हणजे झाले. केज तालुक्यातील येवता येथील दलित वस्तीत पाणी टंचाईचा असाच प्रश्न निर्माण झाला आहे. नागरिकांनी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करताच तहसीलदार केज यांनी या वस्तीसाठी टँकर मंजूर केले. आता केजचे टँकर हाच मगरूर कंत्राटदार कधी सुरू करतो पाहावे लागेल. आंदोलनकर्त्या महिलेने आपली प्रतिक्रिया काय दिली ते पुढे पहा.
ठेवलंय तसंच पालथं पाणी, काहीच नाही पाणी. पाणी म्हणजे अजिबात नाही. एक टँकर येतं, एका कडीला उभा राहतंय, ते बी आपल्याला नाही. तिथं बी एक जण माणूस येणार, ते म्हणणार माझं आहे, ते म्हणणार माझं आहे. मग कुणाला पाणी मिळतं का? एका टँकरनं काय होणार आहे तिथं?
विहिरीला पाणी आहे का पण?
आ? विहिरीला पाणी आहे.
पाणी फक्त म्हणजे गावात येतोय का तुमच्याच एरियात येत नाही?
आमच्या एरियात नाही, खाली पाणी नाही कसलं.
याच्या बाबतीत सरपंच, ग्रामसेवक यांना भेटला होता?
अहो, 8 दिवसाला आम्हाला 500 रुपयाचं पाणी घ्यायची बारी आली. आज 2 महिने दिवस झाले घेतो पाणी, 2 महिने झाले. आणि त्या पाण्यावाल्याचं कुणापासून घेतात त्याचं नाव सध्या मी सांगते, मी जिथून घेतलंय तिथं.
आणि गावात दुसरं पाणी कुठून येतं मग दुसरीकडे?
आता दुसरी कुठून?
ते जे लोक घेतात ते.
कुठून त्यांचे स्वतःचे ज्यांचे बोर आहेत, त्यांचं बोर आहे, हे बी एक दोन माणसाला भरून येते वरच्या वरच्या कडेला, ह्यांचं आहे ना बोर.